नमस्कार मंडळी, welcome to my channel आळशी गर्ल म्हणून. आज आहे संडे आणि संडे म्हटलं तर घराची साफसफाई आणि क्लिनिंग हेच आपलं पहिलं टास्क असतं. म्हणून आज मी पूर्ण किचन, माझ्या सर्व किचन ट्रॉली सगळ्या मी आज स्वच्छ करणार आहे आणि आपण हळूहळू करण्याचा प्रयत्न करू, कारण माझं बाळ आता झोपलेलं आहे आणि बाळ झोपलेलं असताना सगळ्यात मस्त टाइम वापरायचा म्हणजे पटपट पटपट काम आवरायची. कारण नाही का, काम करत असताना ती इकडे मध्ये मध्ये येते, ट्रॉली उघड, चमचेच काढ, तिकडं सुरीच घेऊन पड. म्हणून आता ती झोपली आहे, म्हणून मी किचन साफ करून घेते. किचनचं एंटर केलं गेलं. आता माझं 1 BHK flat आहे, त्याच्यामध्ये किचनला स्पेस थोडी कमी आहे, म्हणून हा जो किचन ओटा आहे त्याला मी असं एक्सटेंड करून घेतला, एक्स्ट्रा ओटा लावून, जेणेकरून इकडे सगळे मशीन आणि इक्विपमेंट्स इथं बऱ्यापैकी मावतात. तर इथे माझं मायक्रोवेव्ह आहे, पाणी गरम करायची केटल आहे, इंडक्शन आहे, पीठ मळायची मशीन आहे, हे न्यूट्री प्रो म्हणजे स्मूदीज वगैरे ब्लेंड करण्यासाठी हे ब्लेंडर आहे, मिक्सर आहे. सो मी हे सगळं इकडची धूळ घाण डस्ट वगैरे क्लीन केली आणि हे मिस्टर मसाला आहे, मी ॲमेझॉनवर मागवला आणि हे बेकोचे टिश्यूज आहे. तर इथे मला स्प्रे करून मी पूर्ण त्याला क्लीन करून स्प्रे करून इथे क्लीन करून घेते, कारण मी एवढा सगळे डिटेल व्हिडिओ शूट केलं तर खूप वेळ लागेल, कारण मी खूप स्लो आहे कामामध्ये. तर हा एवढा एरिया मी आता क्लीन केला आहे. आता नेक्स्ट हा पूर्ण ओटा मी स्वच्छ करते. तर आता किचन पूर्ण क्लीन झालंय आणि बाळ आणखी सुद्धा झोपलेलं आहे, म्हणून मी लवकर लवकर भांडे घासले, किचन आता क्लीन केला, गॅस घासला आणि तुम्ही बघा किचन एकदम क्लीन आहे. तर बघा, पूर्ण क्लिनिंग झाल्यानंतर किचन असं दिसते. 1 BHKच्या हिशोबाने ना माझं किचन खूप कन्साईज आहे, छोटं आहे, म्हणून इथं अशा किचन ट्रॉलीज करून घेतलेल्या आहेत. वरती इथे क्रॉकरी बॉक्स, इथे क्रॉकरी ऐवजी मी मसाले, साखर, पत्ती वगैरे सगळं अशा डब्यांमध्ये भरून ठेवलेलं आहे. आणि ह्या बाजूला सुद्धा बाळाचे सेरेलॅक, रवा वगैरे लगेच भेटेल हाताशी, डाळ वगैरे सगळं इथं ठेवलेलं आहे. आणि वरती मोठ्या डब्यांमध्ये वर्षभराचे मसाले, पापड, तांदूळ वगैरे भरून ठेवले. इथे वरती आहे बघा स्टोरेजसाठी असे रॅक्स बनवले, जेणेकरून जागा व्यापता येईल. हे माझं फ्रीज आहे, हा फ्रीजवरचा डाएट प्लॅन आहे. आणि असं आहे माझं किचन. तर दुपारसाठी मी लावली आहे कुकरमध्ये तुरीची डाळ, फिकी डाळ, कारण बाळ आणि आम्ही सगळे एकत्रच खाणार. आणि आता मी थोडासा राईस करते. पोळ्या सकाळीच माझ्या सासूबाईंनी केलेल्या आहेत.